एकतीस ऑक्टोबरनंतर राज्यातील पावसाळी हवामान निवळेल असा हवामान खात्याचा अंदाज होता. त्यानुसार बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्र अशा दोन्ही बाजूनं निर्माण झालेला कमी दाबाचा हवेचा पट्टा विरळ होत आहे. त्यामुळे लवकरच पाऊस गाशा गुंडाळेल अशी आशा आहे. तथापि पाच आणि सहा नोव्हेंबर या दोन दिवशी Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून हलक्या पावलांनी थंडीचं आगमन होण्याची शक्यता आहे. यावर्षी मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं ऐन दिवाळीतही मुक्काम कायम ठेवला. कधी चक्रीवादळ, कधी कमी दाबाचं हवेचं क्षेत्र यामुळं यंदा पावसाळा संपत नाहीये. आज दिवसभर Kolhapur आत कधी ऊन तर कधी ढगाळ हवा असं संमिश्र वातावरण होतं. जिल्ह्याच्या काही भागात पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर अशा दोन्ही बाजूनं कमी दाब क्षेत्र तयार झाल्यानं गेले आठवडाभर पावसाळी हवामान आहे. यापूर्वी शक्ती आणि मोन्था या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवला, पण एक नोव्हेंबरपासून राज्यातून पाऊस पूर्ण थांबेल अशी शक्यता होती. एकीकडे तेवीस ऑक्टोबर रोजी परतीच्या पावसानं निरोप घेतला, पण त्याचवेळी दोन्ही महासागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाचा मुक्काम लांबला. आता सात नोव्हेंबर नंतर पाऊस थांबेल अशी दाट शक्यता आहे. पुढील दोन दिवस हवामान स्वच्छ आणि निरभ्र असेल, पण पाच आणि सहा नोव्हेंबरला पुन्हा Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे राज्याच्या कमाल तापमानात हळूहळू घट होत असून धुळे जिल्ह्यात सर्वात कमी म्हणजे चौदा पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पहाटेच्या वेळी थंडी सुरू झाली असून सात नोव्हेंबर नंतर राज्यात हलक्या पावलांनी थंडीचं आगमन होईल अशी शक्यता आहे.